जर कांद्याचे भाव खूप वाढले तर नाफेडने जे आहे तो कांदा बाहेर काढायचा. कांद्याचे भाव जेमतेम 1300, 1400, 1500 आहे. तो व्यापारी काय करतात की 500, 700ने तो मार्केट एकदम खाली आणतात. असं नाही की आज मी कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळाच्या मिटिंगला गेलो होतो. दोन चार गोष्टी आहेत. एक तर आपण हा जो नाफेड जो कांदा मार्केटमधून घेतात, ज्या वेळेला स्वस्त कांदा होतो, भाव पडायला लागतात त्यावेळेला, आणि असं सर्वसाधारणपणे पद्धत आहे की जर कांद्याचे भाव खूप वाढले तर नाफेडने जे आहे तो कांदा बाहेर काढायचा. आता आज परिस्थिती अशी झाली आहे की कांद्याचे भाव जेमतेम 1300, 1400, 1500 आहेत आणि त्याच्यामध्ये नाफेडने अगोदर जो कांदा घेतलेला होता तो बाहेर काढलेला आहे. आणि हे जर झालं की ताबडतोब व्यापारी काय करतात की 500, 700ने तो मार्केट एकदम खाली आणतात आणि मग त्यामुळे जे आहे प्रचंड अडचणीत शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी आलेले आहेत. तर तो एक मुद्दा मी कॅबिनेटमध्ये सांगितलं की बाबा हे असं कसं चालेल, म्हणजे अगोदरच जेमतेम भाव असताना नाफेड कसं काय कांदा बाहेर काढताय. आणि मग CM म्हणाले की मी स्वतः त्यांच्याशी बोलतो आणि सांगतो त्यांना. हा एक भाग. दुसरं असं होतं की मी पालकमंत्री असताना नाशिकचा आणि समीर भाऊ खासदार असताना आमच्या नाशिकमध्ये हे इलेक्ट्रॉनिक्स जे सामान जे आहे ते बनवण्याचे मोठे मोठे कारखाने आहेत आणि ते एक्सपोर्ट करतात. त्यांची अशी तक्रार होती की हे सगळं जे आम्ही एक्सपोर्ट तेव्हा करू शकतो ज्या वेळेला आम्हाला सर्टिफिकेट मिळेल. तर बँगलोरचं वगैरे जे काय त्यांचे जे इलेक्ट्रिक टेस्टिंग लॅब आहे तिथून, आणि ते 3-3 महिने आम्हाला ते काय मिळत नाही आणि आमच्या सगळे जे आहेत एक्सपोर्टचे जे आहेत सगळ्या गोष्टी जे थांबतात. आणि मग त्यावेळेला आम्ही नाशिकला शिलापूरजवळ 100 एकर जागा एक महिन्यात उपलब्ध केली मी स्वतः. आणि त्यानंतर समीर भाऊने जे आहे मंत्रालय जे आहे दिल्लीतलं त्यांना ते घेऊन आले आणि त्यांनी मग सांगितलं की हे आम्हाला जागा बरोबर आहे आणि तिथल्या तिथे MOU करून त्यांनी कामाला सुरुवात केली. परंतु हळूहळू ते काम सुरू होतं आणि आता ती लॅब जी आहे जवळजवळ 1000 कोटी रुपये मला वाटतं एकूण त्याच्यावर पूर्णपणे जे खर्च झालेला आणि हजारो लोक कामाला सुद्धा तिथे लागणार.
मग मी पत्र लिहिलं होतं मनोहरलाल खट्टर केंद्रीय मंत्री यांना की बाबा याचं उद्घाटन करा ताबडतोब, आणि त्यांनी मला सांगितलं मी येतो. आणि मग त्या संदर्भामध्ये सुद्धा मला CM साहेबांना भेटून सांगायचं होतं की ते येत आहेत, बाकीची जी काही व्यवस्था करावी लागते ते आपल्याला करावी लागेल, तर ते सुद्धा जे आहेत मग उद्याच्या कार्यक्रमाला ते येणार आहे. हे तिसरं आहे. चौथं जे आहे की येवला शहराला येसगाववरून कायमस्वरूपी प्यायच्या पाण्याचा पुरवठा व्हावा म्हणून आज काही वर्ष मी जे आहेत सतत त्याचा पाठपुरावा करतोय. तर आज त्या कॅबिनेटच्या विषयामध्ये एक अशा प्रकारचा विषय होता आणि म्हणून तो सुद्धा विषय मी तिथे सांगितलं की मी तर आज एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असल्यापासून त्याचा आग्रह धरतोय, आता ज्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं ते नाही, तर ते पण त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर आणा. आणि नंतर जे आहे हे जे आहे महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं मी मुख्यमंत्र्यांना एक 8 पानी जे आहे पत्र लिहिले. हे पत्र म्हणजे वकिलांनी ड्राफ्ट केलेलं आहे खरं सांगायचं म्हणजे, आणि त्याच्यामध्ये बरेचसे जे आहेत कायदेशीर मुद्द्याचा उहापोह त्यांनी केलेला आहे त्या 8 पानामध्ये. आणि त्यांनी शेवटी असं म्हटलेलं आहे की we trust and hope that the aforesaid factors will be taken into account to take a course of action including withdrawing or cancelling the GR dated 2/9/2025 म्हणजे परवाचं, or clarifying and removing ambiguities and vagueness in the GR dated 2/9/25 shall be adopted to avoid chaotic situation in Maharashtra. We expect an immediate action pursuant to the aforesaid representation. आणि मग त्याच्यावरती जे आहेत काय काय जे आहेत कायदेशीर मुद्दे जे आहेत आम्ही त्याच्यात सगळे मांडलेले आहेत. हे जे आहे ही एक एक स्टेप्स आहे आमची किंवा ठीक आहे, आम्ही सरकारला सुद्धा अप्रोच झालेलो आहोत, ते आम्हाला कोर्टात सुद्धा मग ते सांगता येणार आहे की या सगळ्या गोष्टी आम्ही सरकारच्या निदर्शनास आणलेल्या आहेत. त्यासाठी जे आहे आम्ही मुख्यमंत्र्यांनाही दिलं. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा अतिशय काळजीपूर्वक ते वाचलं तिथेच कॅबिनेट सुरू व्हायच्या अगोदरच आणि त्याच्यावर बरंच मोठं काहीतरी आता लिहिलेलं आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.